का रे गुलब्या, लय टेन्शनमध्ये बसलाय, काय झालं?
अहो बापू, पोरग 10वी पास झाले, चांगल्या मार्कानं पास झाले अजून.
होईल का, तुझं पोरगं हुशारच होतं.
हा.
पण आता त्याचं पुढचं चांगलं शिक्षण कर. हे बघ, तू तर येडा गोळा राहिला, निदान पोराला तरी चांगलं शिकव की.
अहो बापू, तेच की पुण्याला नाही तर मुंबईला पाठवायचं आहे.
अरे गुलब्या, आता कशाला पुन्हा आणि मुंबई करतो? अरे आपल्या बबनदादाने आपल्या श्रीगोंदा तालुक्यातच कर्मवीर भाऊराव पाटील यांची रयत शिक्षण संस्था उभी केली. ती कुणासाठी? आपल्या तालुक्यातल्या विद्यार्थ्यांसाठी. आपल्या तालुक्यातलं विद्यार्थी शिकलं पाहिजे, सवारलं पाहिजे. अरे एवढंच नाही, विज्ञान तंत्रनिकेतन विद्यासुद्धा इथं उभा केलेलं आहे त्यांनी. आणि ह्याच ठिकाणी आपलं विद्यार्थी शिकणार, मोठमोठं साहेब लोक होणार बघ.
मग मी असं करतो, मग त्यांच्या शाळेत घालतो की मग मी.
हां. आता कसं बोललास?
हा.
आणि एक सांगतो तुला.
हा.
हे बघ, आता आपल्या श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लागली आहे.
लागली लागली.
आणि आपल्या बबनदादांचे वारसदार म्हणजे विक्रमदादा पाचपुते त्यांचाच वारसा घेऊन पुढे चाललेत. मग आपलं मतदान कोणाला?
विक्रम दादाला.
विजयी भव, विजयी भव.